कंत्राटीकरण, खासगीकरण आणि देवेंद्र फडणवीस हे सरकारमधील गंभीर समीकरण असल्याचा आरोप शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलाय. वीज प्रकल्पांच्या खासगीकरणाचा राज्य सरकारचा घाट असून राज्याला कंगाल करायचं स्वप्न फडणवीस पाहत असल्याची टीकाही रोहित पवारांनी केली. वीज प्रकल्पांच्या खासगीकरणावरून त्यांनी सरकारवरही निशाणा साधलाय. महाविकास आघाडी सरकार हा राज्यविरोधी निर्णय मागे घेणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर रोहित पवारांनी एक्स समाज माध्यमांवर याबाबत काय पोस्ट केली आहे पाहूयात. कंत्राटीकरण, खासगीकरण हे आणि फडणवीस हे या सरकारमधील गंभीर समीकरण आहे. उठसूट खासगीकरणाचा सपाटा लावणाऱ्यांकडून आता राज्यातील वीज प्रकल्पांचं खासगीकरण करून परराज्यातील कंपन्यांच्या घशात घालण्याचं काम घाट घातला जातोय. फडणवीस साहेब, सत्तेच्या शेवटच्या काळात तरी महाराष्ट्राची वाट लावू नका. तुमच्याकडे जलसंपदा आणि ऊर्जा ही खाती आहेत. आपण महाराष्ट्राला कंगाल करून जाण्याचं जे स्वप्न पाहत आहात ते राज्यातील जनता कधीच पूर्ण होऊ देणार नाही, असं रोहित पवारांनी म्हटलंय. तर महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर हा maharashtra विरोधी निर्णय तत्काळ मागे घेतला जाईल. त्यामुळे भाजपला निवडणूक दक्षिणा देऊन सरकारी वीज प्रकल्प बळकावू पाहणाऱ्या कंपन्यांनी देखील या भानगडीत पडू नये आणि सरकारनं खासगी गुंतवणूक वाढवावी.
Zee चोवीस तास.